हाय सगळ्यांना, तर मी वैष्णवी जाधव माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप सारं स्वागत करते. तर आज मी तुम्हाला माझी ज्वेलरी, म्हणजे ज्वेलरी नाही म्हणता येणार, तर oxidised jwellery आहे, तर ती कशा प्रकारची आहे आणि जास्त पैशाची पण नाही, तीस रुपये, नव्वद रुपये आणि दोनशे रुपयेपर्यंत आहेत ज्वेलरी माझ्या सगळ्या. तर मी ते मी त्या आज तुम्हाला दाखवते. तर आजचा मी लुक असा केलेला आहे बघा. तर कसा दिसतो लुक हा, कारण माझी इंस्टाग्रामला I D आहे, तिथं व्हिडिओ रील्सही पोस्ट केले, त्यासाठी मी असं आवरलेलं आहे आज. तर कसा दिसतो नक्की सांगा. तर ज्वेलरी दाखवते बघा तुम्हाला मी, ही oxidised jwellery दाखवते. तर कमी पैशाची आहे म्हणून काय खराब वगैरे नाही, खूप छान आहे. तर दाखवते तुम्हाला मी. तर सुरुवात मी आधी ह्या मोठ्या ऑक्सिडाइज ज्वेलरीपासून करते. तर हे मोठं मंगळसूत्र आहे बघा, छान आहे, बघू शकता. आणि मला हे खूप आवडतं. आपल्या सणाला म्हणजे स-, संक्रांतीला हे आपण काटापदराच्या साडीवरती सोनेरी कलरचा काटापदर असेल त्याच्यावरती खूप छान अशी ज्वेलरी दिसते बघा. ही खूप मस्त आहे आणि तुम्हाला मी घालून दाखवते बघा, खूप मस्त दिसतं. हे बघू शकता तुम्ही, हे oxidised jwellery आहे आणि खूप छान अशी दिसते. वाट्या आहेत बघा पुढं आणि मध्ये डिझाईन आहे चॉकलेट कलरचा मणी मध्ये, खूप मस्त दिसतं हे. लॉंग आहे. तर हे मोठंवालं आहे बघा. आणि ह्यामध्येच अजून एक मोठं आहे मंगळसूत्र, तर हे बघू शकता. तर हे मी जत्रेत घेतलेलं, गावाला गेले, बघू शकता. याच्यामध्ये पण ह्याला एकच असं पेंडन आहे बघा. बघा ही एक लॉंग मंगळसूत्र आहे, खूप छान आहे बघा, असं लॉंग आहे, छत्तीस इंच तर असेल बघा हे. आणि लॉंग मंगळसूत्र हे मला खूप आवडतात. आणि हे मला जत्रेत माझ्या बहिणीनं घेऊन दिलेलं आहे बघा. आणि ह्याची किंमत आहे ती शंभर रुपयाला होतं हे, खूप छान आहे, बघू शकता तुम्ही. लॉंग टाईपचं मला खूप आवडलं होतं. आणि जत्रेत गेलो होतो खरसुंडीला गेल्या वर्षी सासनाला, तेव्हा मला माझ्या बहिणीने घेऊन दिलं होतं ती. खूप छान दिसतं, तुम्हाला दाखवते मी. आणि खूप छान दिसतं हे आपल्या काटापदराच्या साडीवरती तरी अगदी मस्त दिसतं बघा. बघू शकता तुम्ही ह्याचं पेंडणी आणि लुक वेगळाच येतो ह्याचा एक. आपण वेअर केल्यानंतर किती छान दिसते बघा. हे बघू शकता किती छान असं दिसतंय. एकच आहे पेंडन हे. तर दुसरं दाखवते बघा तुम्हाला मी. हे छोटंवालं आहे, बघू शकता तुम्ही हे किती छान असं आहे. हे छोटंच आहे, आपण एक लॉंग पण घालू शकतो आणि त्याच्यावरती हे एक छोटं गळ्याबरोबर येतं. हे खूप छान दिसतंय, काळे मणी आहे. तुम्हाला मी घालूनच दाखवते. आणि हे पण मला माझ्या बहिणीनंच घेऊन दिलं होतं जत्रेत. आणि हे किती सत्तर रुपयेचं आहे बघा. खूप मस्त असं आहे, किती छान दिसतंय बघ गळ्याला काळे मणी, हे मस्त दिसतंय अगदी ती मस्त असं. आणि कमी किमतीचं आहे म्हणून असं खराब पण नाही, खूप छान दिसतंय. सत्तर रुपयाला आहे, जास्त महाग पण नाही. आणि आता तुम्हाला मी अजून एक चोकर टाईप आहे, चोकरच टाईप तुम्हाला घालून दाखवते मी. घालून म्हणजे वरूनच घालून दाखवते आता. हे बघ छान असं दिसतंय गळ्याबरोबर ते आपल्या मस्त दिसतं हे पण. हे सगळं मी मला जास्त आवडत नाही, फक्त मला एक हे असं छोटंवालं मंगळसूत्र आणि हे एक असं लॉंग मंगळसूत्र पेअर करायला खूप आवडतं, कारण यानेच आपला लुक खूप मस्त दिसतो. असं काय नाही की भरभरून गळ्यात घालावं, हे जरा ते जरा घातलं की गळा छान दिसतोय असं काय नाही. फक्त दोन जरी घातलं, हे छोटंवालं मंगळसूत्र आणि हे लॉंगवालं मंगळसूत्र, बघू शकता तुम्ही किती छान असा लुक आलेला आहे. काटापदराच्या साडीवरती तरी खूप मस्त दिसतं. आणि हे एक मनी टाईपच आहे, मी हे मिशोवरनं ऑर्डर केलेलं. हे मनी टाईप आहेत बघा, आपली गोरमाळ कशा असत्या तशा टाईपमध्ये हे oxidised jwellery असल्यामुळं सिल्वर सिल्वरचा कलर दिसतोय, छान वाटतं हे पण गोरमाळ असल्यासारखी मस्त दिसतंय बघा हे पण.
बघू शकता तुम्ही किती छान दिसते. काटापदराची साडी जर हिरव्या कलरची ही असेल तर त्यावरती सर एकदमच भारी दिसणार बघा. हे लुक किती छान दिसतंय बघा. मला जास्तीत जास्त ते लॉंगवाले मंगळसूत्र आहेत ते जास्त आवडतात. आणि हे असं चोकर टाईपचं म्हटलं तर मला जास्त आवडत नाही. फक्त एक छोटं मंगळसूत्र आणि एक मोठं मंगळसूत्र आवडतं. ही पण घेतलेलं बघा, तर ही आहे बघा शंभर रुपयाला. आणि हे झुमके आहेत, हे एक छोटंवालं मंगळसूत्र आहे ते दाखवते आधी. तर हे बघा, हे तर किती छान आहे, म्हणजे आपण बघू शकता किती छान असं आहे. हे घेतलेले ते पन्नास रुपये, छान आहे हे पण. जास्त oxidised jwellery आपण म्हणजे जास्त सोनेरी कलरचा काटापदराच्या साड्या असतील त्यावरती छान दिसतात. आणि त्यावरचे कानातले पण आहेत बघा, हे कानातले आहेत, छान आहेत हे, असे गोंडे टाईपचे आहेत. घालून दाखवल्यावर खूप छान दिसतील, पण आता मी अशीच दाखवते. खूप मस्त आहेत. आणि ते दुसरं गळ्यातलं होतं त्यावरचं पण हे कानातलं आहे बघा, किती छान असं दिसतंय बघा दिसताना. वेअर केल्यानंतर खूप छान दिसणार. छोटे छोटेच कानातले आहेत, फार मोठे नाहीत. ही एक नथ आहे, ही नथ मी घेतलेली बघा ऐंशी रुपयाला. खूप छान दिसते नथ ही, तुम्हाला मी घालून दाखवते, बघू शकता. पडली खाली.
किती भारी दिसते बघा. मी अशीच वरच्यावर प्रेस करून दाखवले तुम्हाला, किती छान दिसते नथ. आणि ही नथ आहे ती ऐंशी रुपयाची आहे. आणि बांगड्या पण आहेत, बांगड्या थोड्याशा महाग आहेत त्या बघा. बांगड्या आहेत त्या मी दोनशे रुपयाला घेतलेल्या आहेत त्या. दोनशे रुपये गेले त्या मानाने खूप छान बांगड्या मिळाल्या त्या. ह्यामध्ये हे बघू शकता तुम्ही, ह्या तीन तीन बांगड्या आहेत अशा. इथं मध्ये आहे ती एक जाड मोठी बांगड्या आहे आणि बाजूला थोड्या थोड्या अशा लहान आहेत त्या, बारक्या बारक्या आहेत त्या. ह्या बांगड्या आहेत त्या ह्यामध्ये हिरव्या मधनं आदनं घालून छान आपण घालू शकतो. खूप छान असं दिसतंय. ह्या हातातल्या तीन आहेत आणि ह्या हातातल्या तीन आहेत त्या. खूप छान असं दिसते त्या बांगड्या, बघू शकता तुम्ही. मग हे होतं बघा माझं ऑक्सिडाइज ज्वेलरीचं कनेक्शन कलेक्शन. हे होतं बघा माझं ऑक्सिडाइज ज्वेलरीचं कलेक्शन. ही मोठी मंगळसूत्र होती, दोन मंगळसूत्र आहेत मोठी, एक माझ्या बहिणीने दिलेलं ते. मला ही लॉंगवाले मंगळसूत्र खूप आवडतात, खूप भारी आहे ती. माळ आहे सिल्वर टाईपची छान अशी. हा चोकर तुम्हाला दाखवला मी. हे छोटंवालं मंगळसूत्र, तर हे छोटंवालं एक मंगळसूत्र आणि हे oxidised jwellery माझी. ह्या बांगड्या पण दाखवते तुम्हाला. ह्या बांगड्या, ह्या oxidised jwellery माझी आहे. तर तुम्हाला कशी वाटली आणि ह्यातलं कोणतं तुम्हाला मंगळसूत्र आवडलं का, कोणतं कलेक्शन आवडलं का, चोकर आवडला का, गोरमाळ का, बांगड्या का नथ आवडली, हे नक्की मला तुम्ही कमेंट करून सांगा. जास्त महाग असं नाही, जास्त महाग असं नाही बघा. दोनशे रुपयाला एक आहे आणि नव्वद रुपयाचं, ऐंशी रुपयाचं आणि शंभर रुपयाचं आहे. बांगड्या तेवढ्या दोनशे रुपयाच्या आहेत त्या आणि नथ आहे ती ऐंशी रुपयाची आहे. तर तुम्हाला कोणतं आवडलं कलेक्शन माझं, आवडलं का ऑक्सिडाइज ज्वेलरीचं कलेक्शन, नक्की मला कमेंट करून सांगा.
आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ज्यांनी कोणी चॅनलला सबस्क्राईब केले त्यांनी नक्की व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि नक्की तुमचा सपोर्ट करा. असा नक्की तुम्ही मला सगळ्यांनी मिळून सपोर्ट करा माझ्या चॅनलला. तर चला मग भेटते पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये.